मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपली अपेक्षा असते की समोरच्या व्यक्तीने बदलले पाहिजे आणि आपण त्याचा आग्रहसुद्धा धरत असतो. बरेचदा समोरच्या व्यक्तीबाबत आपण म्हणत असतो की आपण असे करावे, आपण यात बदल आणावा, आपण असे वागले पाहिजे किंवा तुम्ही तसे करणे अपेक्षित आहे, तुम्ही यानुसार बोलावे, यानुसार कार्य करावे, अशी अपेक्षा आपण समोरच्या व्यक्तीविषयी करत असतो. पण समोरचा व्यक्ती आपली अपेक्षा मानेल किंवा त्या पद्धतीने करेल असे मात्र दिसून येत नाही. कारण सर्वात महत्त्वाचे आहे की समोरचा व्यक्ती बघतो की नक्कीच आपण ज्यानुसार सांगितलेले आहे त्यानुसार तुमची कृती आहे किंवा नाही, हा समोरचा व्यक्ती बघत असतो. म्हणून सर्वात महत्त्वाचे आहे, दुसऱ्यांमध्ये जर आपल्याला बदल हवा असेल, दुसऱ्यांबाबत आपण म्हटले की तुमचे वर्तन असे असावे, मित्रांनो त्याआधी स्वतःलाच आपण चेक केले पाहिजे, नक्कीच तो बदल आपल्यात झाला आहे का, किंवा आपण तसे आचरण करतो आहे का, आपल्यात तो गुण आहे का, आपल्यात ती क्वालिटी आहे का. मित्रांनो, जर आपल्यात ती क्वालिटी, आपल्यात तो बदल, आपल्यात तो गुण असेल तर नक्कीच आपल्याला तो अधिकार बनतो की दुसऱ्यांनी परिवर्तन या पद्धतीने करावे, दुसऱ्यांनी बदल या पद्धतीने करावा आणि समोरच्या व्यक्तीला आपल्यात जो गुण आहे त्याच पद्धतीने बोलून दाखवलं तर समोरच्या व्यक्तीला पण वाटतं की नक्कीच या व्यक्तीमध्ये हा गुण आहे, नक्कीच हा सांगण्यायोग्य व्यक्ती आहे, हा खूप चांगला व्यक्ती आहे आणि जे काही हे सांगतो आहे ते बरोबरच सांगतो आहे. मित्रांनो, नक्कीच तो व्यक्ती मानायला लागेल. पण त्याआधी जे काही गुण दुसऱ्यांमध्ये बदल करण्यासाठी आपण अपेक्षित करतो तो गुण मात्र आपल्यात असला पाहिजे. त्या गुणाविषयी आपल्यात समोरच्या व्यक्तीला दिसले पाहिजे. मित्रांनो, नक्कीच समोरच्या व्यक्तीमध्ये बदल करायचा आहे तर आपल्यात तो बदल आधीच झालेला असावा, तरच समोरचा व्यक्ती त्या पद्धतीने किंवा आपल्या सांगितल्यानुसार बदल करेल. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.